डॉक्टरांच्या हलगर्जीपणा व चुकीच्या ट्रीटमेंटमुळे कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील अर्चना माधव शिंगाडे या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप मयत महिलेचे पती माधव शिंगाडे यांच्यासह सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आला आहे अर्चना माधव शिंगाडे या महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या डॉ मयूर तिरमके यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकल आंबेडकरी समाज कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालयावर जाहीर मोर्चा काढण्यात आला होता यावर डॉक्टर मयूर तिरमके यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले की त्या महिलेच्या मृत्यूशी माझा काहीच संबंध नाही वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित कोणतीही माहिती नसताना त्या मोर्चात अनेक आरोप माझ्यावर केले गेले ते सर्व आरोप बिनबुडाचे आहे काय म्हणाले डॉक्टर मयूर तिरमके सविस्तर बघा गेल्या शुक्रवारपासून मी ह्याच प्रकरणाच्या म्हणजे अगदी मानसिक त्रास असून जात आहे पण तेवढं असूनसुद्धा मी इलेक्टिवली शांत राहण्याचा निर्णय एवढ्यासाठी घेतला होता की ज्या ज्या पद्धतीने मला घाबरवण्यात आलं ज्या ज्या पद्धतीने माझ्याकडे पैशाची मागणी करण्यात आली ज्या ज्या पद्धतीने माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला की मला ह्या केसमध्ये दोषी कसं ठरवण्यात येईल आणि माझ्याकडून तो दोष कसा कर कबूल करण्या करून घेण्यात येईल ह्या त्रासातून मी जात असताना मी इलेक्टिवली त्वचा निघाला आणि त्यामध्ये एकतर्फी बातम्या ज्या चालवल्या गेल्या किंवा माझी बाजू कुठेही मांडली गेली नाही तर ती माझी बाजू मांडण्यासाठी आज मी तुमच्यासमोर आहे तर जे झालेलं प्रकरण प्रकरण जे आहे म्हणजे मयत अर्चना शिंगाडे यांच्या बाबतीत तर त्याची पूर्ण क्रोनॉलॉजी किंवा सिक्वेन्सियल ज्या घटनाक्रम कशा झाल्या ते, ते सांगण्यासाठीच आज मी तुमच्यासमोर आहे आणि ते मला गरजेचंही वाटतं कारण खूप बातम्या ह्या एकतर्फी चालवण्यात आल्या की काही त्याच्यात मेडिकल टर्मिनॉलॉजी अशी वापरण्यात आली की ज्याचं ज्ञान नसतानाही अशा काही पत्रकार बांधव भगिनींनी त्या बातम्या वाचल्या किंवा त्या चालवल्या यूट्यूब चॅनलवरती बरेच प्रक्षोभक भाषणंही माझ्या विरोधात करण्यात आले जणू काही ती घटना माझ्या हॉस्पिटलला झाली आता हे ऐकल्यानंतर बऱ्याच जणांना शॉक लागेल की ती हॉस्पिटल माझ्या हॉस्पिटलला घटना झाली नाही तर मला तेच सांगायचं आहे की सदर रुग्ण जी आहे अर्चना शिंगाडे ब्राह्मणगावची हे रविवारी माझ्याकडे ज्यावेळी आले त्यावेळी ऑलरेडी त्यांना ब्लिडिंग सुरू होतं साडेनऊच्या दरम्यान ते माझ्या हॉस्पिटलला पोहोचले त्यानंतर दहाच्या दरम्यान मी त्यांना तपासल्यानंतर गर्भपात म्हणजे गर्भपात आपण केव्हा म्हणतो की जेव्हा जिवंत गर्भ असेल तर ऑलरेडी त्यांचं इनकम्प्लीट ॲबॉर्शन आपण त्याला म्हणतो इनकम्प्लीट ॲबॉर्शन झालेलं होतं मध्ये कुठलाही गर्भ किंवा असा तयार झालेलाच नव्हता ब्लिडिंग झालं त्या व्यक्तीला आणि त्यानंतर एक दोन तासापासून ब्लिडिंग आहे म्हणून ते माझ्यापर्यंत आल्या तर प्राथमिक तपासणी केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की गर्भ तर खराब आहेच तो खराब गर्भ असल्यामुळे ब्लिडिंग होऊन तो गर्भ खाली पडलेला होताच म्हणजे गर्भ नाही पण आपण त्याला सॅक म्हणू शकतो तर ते, ते बाहेर पडलेलं होतं अशा वेळी ब्लिडिंग आटोक्यात आणण्यासाठी किंवा ब्लिटि ब्लिडिंग कंट्रोल करण्यासाठी गर्भपात केल्या जात नाही त्याची चेक क्युरेटाज नावाची प्रोसिजर केल्या जाते की जेणेकरून आपण फक्त आतमध्ये राहिलेल्या काही रक्ताच्या गाठी किंवा जे काही ब्लड वेसल्स तिथे आहेत ज्या अजूनही तिथे रक्तपुरवठा करताय त्यांचा सप्लाय बंद करण्यासाठी आणि रक्ताच्या गाठी तिथून बाहेर आल्या की ते ब्लिडिंग बंद व्हावं हे प्रोसिजर केली जाते त्यासाठी भूल झाली होती पण पेशंटने साडेआठ वाजता जेवण केलेलं असल्यामुळे ती भूल आपल्याला त्यानंतर सहा ते आठ तासांनी देणं गरजेचं होतं तर त्यावेळी मी पेशंटच्या नातेवाईकाला सोबत त्यांचे पती होते त्यांना मी ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या साडेतीन चारच्या दरम्यान मग आम्ही त्यांना प्रोसिजरसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं चार सव्वा चारपर्यंत प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर आपण प्रोटोकॉलप्रमाणे अर्ध्या तासांनी पेशंटला वॉर्डमध्ये बाहेर शिफ्ट केलं त्यावेळी त्यांचं ब्लिडिंग पूर्ण थांबलेलं होतं त्यानंतर रात्रभर पेशंट माझ्याकडे म्हणजे चार वाजता प्रोसिजर झाली साडेचार वाजता पेशंट ओटीच्या बाहेर आल्या त्यानंतर रात्रभर मॉनिटरिंग झालं पेशंटचं चार तासांनी पेशंट स्वतः उठून फिरल्या लघवीला गेल्या बाथरूमला गेल्या त्यानंतर आपण त्यांना पाणी सुरू केलं चहा दिला ज्यूस दिला रात्रभर मॉनिटरिंग केल्यानंतर अकरा सव्वा अकराच्या आसपास कुठेतरी त्यांना फक्त झोपेतून उठताना एक चमक निघाली वरती बरगाड्यांच्याजवळ म्हणून मी स्वतः पुन्हा चेक करण्यासाठी आलो त्यावेळी त्यांना गरजेचे मी औषधोपचार केले त्यानंतर त्यांना पुन्हा बरं वाटलं जेवण वगैरे केलं दुसऱ्या दिवशी सकाळी मला जी शंका होती पेशंटच्या बाबतीत की पित्ताशयाचा काही आजार आहे का, का पित्ताशायांचं इन्फेक्शन किंवा जे मी सस्पेक्ट करत होतो जे रात्री त्यांना दुखलं त्यामुळे तर त्यासाठी मी सोनोग्राफीसुद्धा करून घेतली तर सोनोग्राफीमध्ये जे चित्र दिसलं त्यानुसारही मी त्यांना पुन्हा म्हटलो की जर पूर्ण बरं वाटत नसेल तर आपण पेशंट ऑब्झर्वेशनमध्ये आपल्याकडे ॲडमिट ठेवू तर त्याला त्यांचा नकार होता की ते म्हणाले की आमच्या पेशंटला बरं वाटतं आहे तर आम्ही घरी घेऊन जातो घरी मुली आहेत आणि त्यानंतर पेशंटला काही त्रास असेल तर आम्ही अवश्य तुमच्याकडे चेकअपसाठी घेऊन येऊ किंवा मी त्यांना म्हटलं नसला जरी त्रास चो ते चोवीस तासाने परत एकदा तपासणीसाठी येणं गरजेचं आहे त्यावेळी आपण पुन्हा एकदा बघून घेऊ तर त्यावेळी डिस्चार्ज मी ते पेशंट रिक्वेस्ट करून पेशंटला घरी सोडलं सुखरूप पेशंट घरी गेली स्वतः चालत घरी गेली त्यानंतर पेशंटचं काय झालं हे मला पाच दिवसानंतर कळालं जे मला नंतर समजलं ते असं की मंगळवारी कुठल्या तरी तिथल्या लोकल डॉक्टरांकडे त्यांनी दाखवल्यानंतर तिला पोटदुखीचा त्रास होता म्हणून डौक्टर त्या डॉक्टरांनी डॉक्टर फडके डॉक्टर शेखर फडके कोपरगावमधले प्रतिष्ठित सर्जन आहेत त्यांच्याकडे रेफर केलं ते पेशंट त्यानंतर मंगळवारी पेशंट तिथे गेल्यानंतर मंगळवारी दिवसभर तिथे ऑब्झर्वेशन झालं पेशंटचं फक्त ऑब्झर्वेशन ज्या अर्थी एखाद्या पेशंटचं आहे त्या अर्थी ती पेशंट स्टेबल होती तेव्हा सुद्धा त्यावेळी ती स्ट्रेचरवर किंवा ॲम्ब्युलन्समध्ये गेलेली नाही आहे पेशंट माझ्याकडून डिस्चार्ज झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाने फडके हॉस्पिटलला पेशंट गेली त्यानंतर एक दिवस तिथे फक्त मॉनिटरिंग झालं पेशंटचं त्यानंतर चोवीस तासांनी पेशंटला ऑपरेशनसाठी घेण्यात आलं ऑपरेशन झाल्यानंतर जर ती कंडिशन म्हणजे आयडियली जर त्यावेळेस डॉक्टरांना किंवा नातेवाईकांना असं वाटत होतं की माझ्याकडे झालेल्या चुकीच्या ऑपरेशनमुळे किंवा चुकीच्या प्रोसिजरमुळे पेशंटला त्रास होतो आहे किंवा हे होतं आहे तर नातेवाईकांनी ना माझ्याकडे येणं गरजेचं होतं किंवा नातेवाईकांनी नाही नंतर ना डॉक्टरांना जरी असं वाटलं असेल त्यावेळी की माझ्या झालेल्या कॉम्प्लिकेशनमुळे प्रोसिजरमुळे ती गोष्ट झाली आहे तर त्यांनी मला इन्फॉर्म करणं गरजेचं होतं मला नातेवाईकांकडून डॉक्टरांकडून कुठल्याही प्रकारचा निरोप आला नाही की अशा अशी पेशंटला अशा असा त्रास होतोय त्यामुळे मला पेशंटची बिलकुल माहिती नव्हती त्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतरही बहात्तर तासाच्या नंतर पेशंटचा मृत्यू डॉक्टर फडके हॉस्पिटलला झालेला आहे माझ्याकडे पेशंटचा मृत्यू झालेला नाही हा गैरसमज म्हणजे बऱ्याचशा मोर्चामध्ये सामील असलेल्या लोकांनासुद्धा ही माहिती नव्हती मोर्चात सामील असलेले लोकंसुद्धा असं म्हणत होते की डॉक्टर तिरमखेंकडे आमची पेशंट गेली माझ्याकडून म्हणजे रविवारी पेशंट आली त्यानंतर पाच दिवसांचा कालावधी गेलेला होता ज्या दिवशी पेशंट मयत झाले शुक्रवारी संध्याकाळी त्यामुळे माझा ह्या त्या मृत्यूशी प्रत्यक्ष त्या लेडीच्या मृत्यूशी काहीही संबंध नाही असा माझा दावा आहे तरी पण न्याय प्रक्रिये प्रक्रियेवरती न्यायदेवतेवरती आणि न्यायव्यवस्थेवरती माझा पूर्ण विश्वास आहे प प्र, प्रोटोकॉलप्रमाणे त्यांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्याचे रिपोर्ट आहेत मी माझ्याकडील झालेल्या कागद जे ट्रीटमेंटचे कागदपत्र होते त्याचं मी सादरीकरण केलेलं आहे ते सिव्हिल हॉस्पिटलला किंवा पोलीस स्टेशनला मी जमा केलेलं आहे त्यावरती मेडिकल कमिटी त्यांचा निर्णय काय असेल योग्य तो नक्कीच देईल आणि त्या प्रक्रियेबद्दल जिथे जिथे ज्यांना न्याय मिळणं अपेक्षित आहे त्यांना त्या त्यावेळी तो न्याय नक्कीच मिळेल एवढा विश्वास माझा आहेच आहे पण दरम्यानच्या काळात जिथे घटना झाली आहे त्या हॉस्पिटलचं किंवा त्या डॉक्टरांचं नाव बरेच आपले पत्रकार मंडळींनीसुद्धा घेतलेलं मला काही आढळलं नाही आज खूप प्रक्षोभक भाषणं करण्यात आले ते सुद्धा माझ्या एकट्याच्या विरोधात झाले त्यामधून सोसायटीमध्ये किंवा जनमानसात असा मेसेज गेला आहे की जणू काही माझ्याकडे पेशंट आलं ऑपरेट झालं आणि त्याच दिवशी काहीतरी पेशंटचं बरं वाईट झालं तर हे मला माझ्या बाजूने क्लिअर करणं गरजेचं वाटलं की पेशंट माझ्याकडे आल्यानंतर जवळपास पाच दिवसाच्या कालावधीच्या नंतर ते एक्सपायर झालं आहे आणि माझ्याकडे जी प्रोसिजर झाली होती त्याच्यानंतर एक मेजर ऑपरेटिव्ह झाल्यानंतर पेशंट दगावलं तर मेजर ऑपरेशन झाल्यानंतरही आपल्याला पेशंटच्या कंडिशनचा अंदाज येतो तर मेजर कुठलंही ऑपरेशन झाल्यानंतर जर पेशंट इतकं बॅड असेल तर त्याला जनरली आपण आय सी यू केअरमध्ये ठेवलं पाहिजे ते तिथं आय सी यू केअर पेशंटला मिळाली का याच्या नातेवाईकांनी विचारपूस केली का हे मला माहीत नाही ही विचारणा पत्रकारांनी केली का हे मला माहीत नाही ही विचारणा त्या डॉक्टरांकडे त्या मोर्चामध्ये सामील असलेल्या लोकांनी नेत्यांनी केली का हे मला माहीत नाही असा सोयीस्करपणे डोळे झाक त्या प्रकरणाकडे किंवा त्या हॉस्पिटलकडे त्या डॉक्टरांकडे का झाला याचं उत्तर मला अद्यापही मिळालेलं नाही आणि शुक्रवारपासून म्हणजे गेल्या शुक्रवारपासून आजचा सोमवारपर्यंत म्हणजे गेले बारा दिवस मला जे काही मानसिक त्रास होतो आहे माझ्या हॉस्पिटलला जे काही भोगावं लागतं आहे माझ्या वैद्यकीय प्रॅक्टिसवर याचा जो काही परिणाम होतो आहे किंवा होणार आहे याच्याबद्दल मी नक्कीच न्यायपालिकेकडे मी सुद्धा दाद मागणार आणि ज्या लोकांनी बिनबुडाचे आरोप करत माझ्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल होण्यासाठी परिपत्रकं दिले किंवा त्यासाठी प्रक्षोभक भाषणं केले ज्या न्यूज रिपोर्टर्सनी अर्धवट माहितीच्या आधारे चुकीचे मेडिकल टर्मिनॉलॉजी वापरून एकतर्फी न्यूज दिल्यात लेखी असो यूट्यूब असो ज्या लोकांनी प्रक्षोभक भाषणं केलेत ज्या लोकांनी कुठलाही प्रकार समजून न घेता व्हॉट्सअपवर सोशल मीडियावरती हा प्रकार व्हायरल करण्याचा प्रयत्न केला जाणीवपूर्वक हेतुपुरस्कार माझी वैयक्तिक बदनामी करण्याचा प्रयत्न केला ह्या सगळ्या लोकांना आम्ही आबरू नुकसानीचा दावा आम्ही करणार आहोत त्यासाठी मी गेले दोन तीन दिवस माझ्या लिगल टीमशी संपर्कात आहे माझे मेडिकल लिगल कन्सल्टंट्स माझ्यासोबत आहे पोलीस प्रशासनाला जे काही मदत लागेल ते आमच्या बाजूने वेळोवेळी होत आहे पुन्हा ग्रामीण रुग्णालय असेल सिव्हिल हॉस्पिटल असेल तिथल्या यंत्रणा असतील त्यांनी ज्या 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 वेळी विचारणा केल्या त्या सगळ्या आमच्या बाजूने आम्ही पूर्तता केलेली आहे आणि अर्थातच जीव जाणं ही दुःखदायक घटना आहे कुठल्याही फॅमिलीला जा आमच्याही संवेदना शिंगाडे परिवारासोबत आहेतच नाही असं नाही पण त्यांच्या आजूबाजूला असणारी जी लोकं आहेत त्यांनी हा जो काही कांगावा केला किंवा जे खोटं चित्र उभं केलं की डॉक्टर तिरमकेंच्या चुकीमुळे आणि डॉक्टर तिरमकेंच्या हॉस्पिटलला ही डेथ झालेली आहे आणि जणू काही ती काही तासांच्या अवधीतच ही सगळी घटना घडली याचं मीसुद्धा खंडन करतो आणि मी आमच्या संस्थेकडे इंडियन मेडिकल असोसिएशन असेल किंवा आमची जी काही राज्य पातळीवरती देश पातळीवरती किंवा लोकल आमची जी संस्था असेल यांच्याकडे सुद्धा मी ह्या प्रकरणात दाद आणि न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला विश्वास आहे की आमचे सर्व सहकारी त्या बाबतीत निश्चितच सर्व अभ्यास करून त्या मला त्यांचा पाठिंबा नक्की मिळेल अशी मला आशा आहे धन्यवाद तुम्ही किती दिवसांपासून रुग्णसेवा देता आतापर्यंत किती रुग्णांवरती उपचार केले आणि जे आरोप केले जातात एक एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक रुग्णांची तक्रार हो। आहे तुमच्या बाबतीत काय सांगाल आतापर्यंत किती रुग्णांवर उपचार केले हो मी दोन हजार बारापासून म्हणजे स्त्रीरोग क्षेत्रामध्ये काम करतोय सर स्पेशलिस्ट म्हणून आणि दोन हजार पंधरापासून मी कोपरगावमध्ये प्रॅक्टिस करतोय तर ह्या पूर्ण टेन्युअरमध्ये मी जवळपास बारा ते पंधरा हजार किंवा त्यापेक्षा जास्त मेजर मायनर सर्जरीज डिलिव्हरीज किंवा बाकीच्या प्रोसिजर्स केल्या असतील कुठल्याही केसमध्ये कॉम्प्लिकेशन्स होणं हे पार्ट अँड पार्सल असतात एखादा प्रोसेस असते त्याचा तो पार्ट असतो पण गेल्या वर्षभरामध्ये जे काही अजून एक प्रकरण माझ्या नावे म्हणजे ह्या प्रकरणात त्या प्रकरणाशीही सांगड घालण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला गेला ऑलरेडी ते प्रकरण न्यायप्रविष्ट असून त्या प्रकरणाबद्दल जास्त बोलणं मी आत्ता योग्य मानत नाही कारण ते ऑलरेडी न्यायप्रविष्ट आहे आणि त्याबद्दल इतर लोकांनी बोलणं ठीक आहे पण माझ्यासारख्या सुज्ञ माणसाने त्याविषयी पुन्हा बोलणं ते मला आत्ता योग्य वाटत नाही आहे आणि झालेल्या ह्या प्रकरणाचासुद्धा निग्लिजन्स असेल कोणाचा असेल तर त्याचा योग्य प्रकारे योग्य पद्धतीने पाठपुरावा करा मी तर म्हणेल जे कोणी नेते मंडळी जे कोणी त्यांचे प्रेमाचे किंवा ते दोन त्यांचे पाहुणे रावळे असतील त्यांनीसुद्धा ह्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा उतरावं सगळ्यांनी ह्या प्रकरणाची सखोल माहिती द्यावी जी काही माहिती माझ्याकडूनही लागली तर मीही ती देण्यासाठी तत्पर आहे आणि पूर्ण माहिती घेऊन पूर्ण गोष्टीचा अभ्यास करून मग आपण कोणावर तरी इतके मोठे आरोप करावेत असं मी म्हणेल आणि राहिला प्रश्न वैद्यकीय सेवेचा तर कोपरगावमध्ये तर मला दहा वर्ष पूर्ण झालेत आणि मी ज्यांची सेवा केलीत आत्तापर्यंत मी जे पेशंट माझ्याकडून चांगले होऊन गेलेत कोविड काळातही आम्ही कोविड सेंटर चालवलं कोविड सेंटर आमचं एकमेव असं होतं तालुक्यातलं की जिथं आम्ही स्त्रीरोगतज्ञ म्हणून रुग्ण सेवा दिली कोविड पॉझिटिव्ह पेशंटला अक्षरशः लोणीवरून रिजेक्ट झालेले पेशंटसुद्धा आम्ही आमच्या हॉस्पिटलला डिलिवर केलेत सिजर केलेत त्यांना कोविडच्या पद्धतीने मॅनेज केले आणि जे काही लोक चांगले होऊन गेलेत सगळ्यांचे माझे हितचिंतक असतील माझे पेशंट्स असतील ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे त्यांचे सगळ्यांचे मला फोन येऊन गेलेत की डॉक्टर साहेब न्यूज काहीही आल्यात तरी आम्ही तुम्हाला माणूस म्हणून ओळखतो आम्ही तुम्हाला डॉक्टर म्हणून ओळखतो आणि माझं डॉक्टर म्हणूनच नाही वैद्यकीय व्यवसायाचंच झालंच त्याच्या व्यतिरिक्त मी सामाजिक सांस्कृतिक या सर्व क्षेत्रांमध्ये जाणीवपूर्वक पुढे असतो की जिथे जिथे माझं योगदान देणं होईल तिथे मी माझं योगदान देत असतो अशी घटना घडल्यानंतर माझ्या कामकाजावरती परिणाम होण्यापेक्षा एक मोठा परिणाम जो होतो तो रुग्णसेवेवर होतो सर